मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये विधानसभेला देवेंद्र फडणवीस यांचा पराभव होऊ शकतो का? प्रश्न थोडासा अचंबित करणार आहे, कारण आजच्या डेटला devendra fadnavis यांचा पराभव होऊ शकतो असं राज्यात तर सोडा पण देशातही असा विचार कोणी करणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये भाजप पक्ष म्हटलं तर सर्वात आधी devendra fadnavis यांचा चेहरा समोर येतो. devendra fadnavis राज्यात भाजप सत्ता आणण्यासाठी दिवस रात्र झटत आहे. पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्र पालथा घालत आहे आणि तेच फडणवीस स्वतःच्या होम ग्राउंडमध्ये म्हणजे नागपूरमध्ये कसे काय हरू शकतात असा प्रश्न तुमच्याबरोबर अनेक लोकांना पडला असेल. पण मित्रांनो, नागपूर दक्षिण पश्चिम या मतदारसंघामध्ये जे आकडे समोर येत आहेत त्यावरून तर आपल्याला हेच कळते की येणाऱ्या विधानसभेला devendra fadnavis हे नागपूरमधून पडू शकतात आणि अशी चर्चा काही दिवसापासून नागपूर मतदारसंघात होताना आपल्याला दिसत आहे. आणि हीच आकडेवारी पाहून काँग्रेसमध्ये एक उत्साहाचे वातावरण निर्माण झालं आहे. नागपूर दक्षिण पश्चिममधून नेमकं कोणत्या आकड्याने भाजपचे टेन्शन वाढवलं आहे तेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, सुरुवातीला म्हणजे 1992 साली devendra fadnavis हे प्रथम नागपूर महानगरपालिका निवडणुकीत ते उभे राहिले आणि नगरसेवक म्हणून ते निवडून आले. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यावेळी त्यांचे वय फक्त 22 वर्ष होती. 1997मध्ये ते दुसऱ्यांदा नगरसेवक झाले आणि यावेळी त्यांना थेट महापौर पदाची लॉटरी लागली. अवघ्या 27व्या वर्षी ते नागपूरसारख्या शहराचे महापौर झाले होते आणि यानंतर त्यांनी राजकारणात कधीच मागे वळून पाहिलं नाही. ते सतत पुढे पुढे जात राहिले. 1999मध्ये ते पहिल्यांदा आमदार झाले. नागपूर पश्चिम मतदारसंघातून त्यांनी त्या काळचे काँग्रेसचे दिग्गज नेते असणारे अशोक धव्हाड यांचा 9,000 मतांनी पराभव केला होता. तर 2004मध्ये devendra fadnavis यांनी याच मतदारसंघातून दुसऱ्यांदा विजय प्राप्त केला होता. त्यावेळी त्यांनी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रणजित देशमुख यांच्या त्यांनी 17,000 मतांनी पराभव केला होता. म्हणजेच 1999च्या तुलनेने 2004मध्ये फडणवीस यांच्या मताधिक्यामध्ये मोठी वाढ झाली होती. 2009मध्ये मतदारसंघाच्या पुनर्रचनेत मात्र नागपूर दक्षिण पश्चिम या मतदारसंघाची निर्मिती झाली आणि devendra fadnavis यांच्या पश्चिम मतदारसंघाचा बहुतेक भाग हा नव्याने तयार झालेल्या मतदारसंघात जोडला गेला. त्यामुळे ते नव्या दक्षिण पश्चिम मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि या निवडणुकीत त्याने काँग्रेसचे विकास ठाकरे यांचा 27,000 मतांनी पराभव केला होता. तर 2014मध्ये त्यांनी काँग्रेसचे प्रफुल्ल गुडदे यांचा 58,000 मतांनी पराभव केला. devendra fadnavis यांच्या मताधिक्याबरोबरच भाजपसुद्धा या मतदारसंघातील मताधिक्य हे वाढत होतं. पण 2014 नंतर मात्र हे चित्र थोडंसं बदलत गेलं. 2019च्या लोकसभा निवडणुकीत नितीन गडकरींना दक्षिण पश्चिम नागपूर विधानसभा क्षेत्रातून 65,000 मताचं मताधिक्य मिळालं होतं. तिथे devendra fadnavis हे 49,000 मताने निवडून आले होते. मित्रांनो, 2019मध्ये भाजपनं प्रण केला होता की यावेळी devendra fadnavis यांना आम्ही 1 लाखाहून अधिकच्या लीड मिळत निवडून आणू. पण प्रत्यक्षात मात्र फडणवीस यांना 50,000चा आकडाही पार करता आला नाही. आता झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत नितीन गडकरींना दक्षिण पश्चिम नागपूर विधानसभा क्षेत्रातून 33,000च्या मताधिक्य मिळालं आणि हेच मताधिक्य 2019मध्ये 65,000चे होतं. म्हणजे निम्मे मते इथे कमी झाली होती आणि त्यामुळे इथे भाजप चिंता आता वाढलेली आहे.
2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपने प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी खूप मोठी यंत्रणा उभी केली होती. यात 370 बूथ प्रमुख, 105 शक्ती प्रमुख, वॉरियर्स आणि वॉरियर्सच्या वर सुपर वॉरियर्स अशी नेमणूक केली होती आणि याच यंत्रणेच्या माध्यमातून मतदार याद्याच्या वाचनाचाही कार्यक्रम राबवला होता. पण मतदानाच्या दिवशी मात्र हजारो मतदारांची नावं हे यादीतून गहाळ झाल्याचं समोर आलं होतं. मतदार यादीतील अनेकांच्या नावासमोर डिलीटेड असा सिक्का मारला होता. त्यामुळे हजारो मतदारांना मतदानापासून वंचित राहावं लागलं होतं. मतदानाच्या दिवसापर्यंत ही बाब कोणाच्याही लक्षात आली नव्हती. त्यावरून भाजपने थातूर मातूर काम केल्याचा निष्कर्ष काढण्यात आला आणि दक्षिण पश्चिम या मतदारसंघातील जी कार्यकारिणी समिती होती ती पूर्णतः बरखास्त करण्यात आली. मित्रांनो, नागपूर पश्चिममध्ये आपला जम आणखी मजबूत करण्यासाठी devendra fadnvis जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळी सर्वाधिक निधी त्याने याच मतदारसंघाला दिला होता आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन महापौरसुद्धा याच मतदारसंघातून देण्यात आले होते. आता इतकं सगळं केल्यानंतरही भाजपचे मताधिक्य हे घटत जात असल्याकारणाने भाजप चिंता आता वाढलेली आहे. लोकसभेला मिळालेलं भरघोस यश आणि भाजपचे घटत जात असलेले मताधिक्य पाहता काँग्रेसमध्ये एक उत्साह निर्माण झाला आहे. आता काही दिवसातच येणाऱ्या विधानसभेला devendra fadnvis हे पुन्हा याच मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहे आणि हे 100% फिक्स आहे. आणि विधानसभेला devendra fadnvis याला मात देण्यासाठी काँग्रेसने आपली कंबर कसली आहे आणि यासाठी devendra fadnvis यांच्या विरोधात यापूर्वी लढलेले ज्येष्ठ नगरसेवक प्रफुल्ल गुडधे हे पुन्हा एकदा निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत आणि यासाठी या मतदारसंघात विविध कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेले आहेत. यंदाच्या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीची किमया दाखवली किंवा जी जादू दाखवली आहे ती किमया किंवा जादू विधानसभेला कायम राहिली तर मात्र राजकीय गणित हे महाराष्ट्रामध्ये पूर्णतः चेंज झालेलं आपल्याला दिसू शकते. आणि प्रत्येक वेळी अधिक मताधिक्य मिळवत devendra fadnvis यांनी जे यश मिळवले होते ते या विधानसभेला मिळणे खूप कठीण होणार आहे आणि हे चित्र आता महाराष्ट्रात आपल्याला दिसत आहे. पण मित्रांनो, याबद्दल तुमचे मत काय आहे? 2014 आणि 2019 प्रमाणे यावेळी devendra fadnvis जास्तीच्या लीड मिळत निवडून येतील की मग यंदाची विधानसभा निवडणूक devendra fadnavisसाठी धोक्याची घंटा असेल? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.